श्री नरसिंह मंदिरात संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज बीज निमित्त भजन. हुलसूर येथील श्री नरसिंह मंदिरात सकाळपासून ते दुपारी बारा पर्यंत भजन करून ठीक बारा वाजता गुलाल उधळून तुकाराम महाराज बीज साजरा करण्यात आला. त्यानंतर महाप्रसाद देण्यात आला. यावेळी श्रीमंतराव जानबा, प्रभुराव भुसारे, उद्धवराव हालसे, शिवाजी गायकवाड, वैजनाथ गायकवाड, विश्वंभर केसुरे, पांडुरंग कुसाबा, दिलीप पाटील, कुसुमबाई इचुरे, लताबाई गुत्ते, संतोषी जानबा व गावातील आदी नागरिक महिला भजनामध्ये सहभागी झाले होते.
ते कासे तेने ना जावे तीर्थासे, तेने ना जावे तीर्थासे. केला हा पुरुषार्थ, तेने केला हा पुरुषार्थ, तेने केला हा पुरुषार्थ, धन्य तो समर्थ, धन्य तो समर्थ.
खाली थांब, खाली थांब.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम नाम घ्यावा, आमचा राम नाम घ्यावा, आमचा राम नाम घ्यावा, आमचा राम नाम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी. लोभ कृपा सो द्यावे, लोभ कृपा सो द्यावे, लोभ कृपा सो द्यावे, लोभ कृपा सो द्यावे. आता कैसे येणे जाणे, आता कैसे येणे जाणे. सदा कुंटाले.